Morning, good morning.
Good morning sir.
Yes ma'am, आपला परिचय करून द्यायचा आहे कॉलवरती.
मी जागृती ढोणे, कल्याण येथील शहाडमधून आहे. माझे great coach Ranjana Patil madam आणि संतोष सर, शीतल भोसले मॅडम आणि सुरेखा चव्हाण मॅडम.
Good good. कधीपासूनचा इकडे प्रवास आहे, काय सांगाल?
एक वर्ष आता मला 6 महिने, म्हणजे 1.5 वर्ष होत आलं सर.
गुड.
वेटसाठी, म्हणजे वेट लॉस साठी, फॅट लॉस साठी जॉईन झाली होती.
अच्छा, येस. आम्ही पाहिलंय आपल्याला सुरुवातीला कॉलवरती नक्कीच, पण नवीन लोक जे पाहतायत त्यांच्यासाठी नक्की आपला अनुभव ऐकायचा आणि महत्वाचा असणार आहे.
हो.
मॅडम, खूप सारा बदल पाहतोय आम्ही एक वर्षापूर्वी जागृती मॅम आणि आताच्या. काय इकडे येऊन काय बदल झालेत, काय सांगाल?
खूप सारे बदल झाले सर. वेट तर लॉस झालाय माझं. हेल्थ भेटली चांगली. फाशीचा खूप त्रास होता, एलर्जी टाईप होतं. ज्यावेळेस जॉईन झाली ना तेव्हा सर, म्हणजे मला असं खूप एकदम विशेष त्रास चालू होता आणि त्यानंतर 1-2 महिने तर व्यवस्थित झालं, वेट लॉस झालं.
अच्छा.
एक महिने गॅप झाली आणि त्यानंतर डिप्रेशन.
Yes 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 yes.
Depression नंतर स्लो स्लो करत होती, खूप काही प्रॉब्लेम्स झाले, पण कोच आणि सर्व कोच कॉल ते त्यांनी खूप चांगलं समजावून सांगितलं वगैरे आणि कोच प्रत्येक वेळेस कॉल करत होते, त्यामुळे डिप्रेशन मधून बाहेर निघली. हेल्थ चांगली भेटली, हॉस्पिटलला जात नाही अजिबात.
क्या बात आहे मॅडम. आपण खूप सांगितलं की बऱ्याच साऱ्या डिसऑर्डर्स फेस करत होतात आणि त्यामध्ये anxiety, depression, that is too dangerous आणि ते कोणालाच असू नये, पण हेल्थ इश्यूजमुळे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींमुळे आपल्याला ते सुद्धा फेस करत होतात. पण असं नाही वाटत आहे की एक तास ज्यावेळेला जागृत मॅम वर्कआउट करतात, तुफानी वर्कआउट करतात आणि वारंवार स्पॉटलाइट होत असतात. मॅडम, किती वजन होतं सुरुवातीला आणि आता सध्या काय वजनामध्ये रिझल्ट मिळालेत आपल्याला?
वजन माझं ना 87 होतं.
हो.
आता मी 70 वर आहे. म्हणजे माझं ते स्टक झालंय थोडं प्रॉब्लेम, पण फॅट चांगला लॉस झालाय सर, बॉडीवर दिसून येतंय.
येस, नक्की नक्की.
मुळात वजन कमी करण्यापेक्षा मला असं वाटतं फॅट बॉडीतला जो कमी होतोय ना ते बेस्ट आहे माझ्यासाठी.
अगदी खरं आहे. कारण काय होणार आहे, ज्यावेळेला फॅट आपले कमी होणार आहे शरीरातलं, त्यावेळेला मसलची स्ट्रेंथ वाढणार आहे आणि आपला स्टॅमिना ऑटोमॅटिकली बूस्ट होणार आहे. आपला जो मेटाबॉलिझम आहे तो बॉडीचा खूप छान मेंटेन राहणार आहे. मॅडम, यापुढे काय ठरवलेत, कधीपर्यंत या कॉलवरती राहायचंय?
लाईफ टाईम सर, आता सोडायचं नाही, हेल्दी आयुष्य जगायचं,
अगदी हेल्दी आयुष्य जगलं पाहिजे.
डिप्रेशन मध्ये जायचं नाही, हेल्थ सांभाळायचं.
येस, खरं आहे. खूप छान बदल आहेत, आम्ही कॉलवरती पाहतोय आपल्याला सुरुवातीपासून. अशाच हॅपी आणि हेल्दी राहा. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. वेळेअभावी रजा घेतो.
Thank you sir.
Thank you ma'am, thank you.